नमस्कार, मी दीपा मंडलिक. माझं पराक्रमी हिंदू राजांची अद्वितीय मंदिरे हे पुस्तक मोठं भाग्य घेऊन आलं असंच म्हणावं लागेल. मंदिर व मूर्तिशास्त्राचे अभ्यासक डॉक्टर गोबम देगलूरकर सरांची प्रस्तावना माझ्या या पुस्तकाला लाभली आणि वंदनीय सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन झालं. सांगायला आनंद होत आहे की माझ्या या पुस्तकाची दुसरी आवृत्ती आता प्रसिद्ध झाली आहे. आपण या पुस्तकाला भरभरून प्रतिसाद आणि प्रेम दिलत त्यासाठी मी आपले खूप खूप आभारी आहे. आपल्या संस्कृतीचा अद्भुत मानबिंदू म्हणजे आपली ही प्राचीन मंदिरे होत. त्याबद्दल प्रत्येक भारतीयाने जाणून घ्यायलाच हवे आणि या माहितीचे वहन पुढच्या पिढीपर्यंत आपणच करायला हवे आणि त्यासाठी हे पुस्तक आपल्या संग्रही असायलाच हवे. हे पुस्तक खरेदी करण्यास आपण उत्सुक असाल तर त्यासंबंधीची माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल.